नमस्कार मित्रांनो, सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना सुरू केली आहे. या अंतर्गत तरुणांना मोठ्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची संधी दिली जाणार आहे. योजनेच्या दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याकरिता दिनांक एकतीस मार्चपर्यंत अर्ज करता येणार आहे. जिल्ह्यातील पात्र उमेदवारांनी या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन आपली नोंदणी करावी. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त जमीर करीम यांनी केले आहे. या उमेदवारांना बारा महिन्यांसाठी इंटर्नशिप मिळणार आहे. त्याकरिता दरमहा पाच हजार रुपये मिळणार आहेत. याशिवाय इंटर्नशिप पूर्ण झाल्यानंतर सहा हजार रुपये एकरकमी अनुदान दिले जाईल. या योजनेअंतर्गत भारत सरकारकडून प्रत्येक प्रशिक्षणार्थीला प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विमा संरक्षणही दिले जाणार आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.